आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी साकारले पर्यावरणपूरक गणपती बाप्पा. विठेवाडी, तालुका देवळा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आमची शाळा आमच्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक मातीचे गणपती मूर्ती साकारत प्रदूषणमुक्त गणेशोत्सवाचा महत्त्वाचा संदेश दिला. विठेवाडीच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील उपक्रमशील पदवीधर शिक्षिका वैशाली बच्छाव सोनवणे यांनी दप्तरमुक्त शनिवारच्या माध्यमातून गणेश उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या सुप्त कला गुणांना वाव मिळावा म्हणून शाळेत मातीच्या गणपतीची मूर्ती बनविण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन केले. विद्यार्थ्यांनी आपापल्या कल्पकतेने मातीचे गणपती मूर्ती बनवल्या व बनवलेल्या मातीच्या गणपती मूर्तीची विद्यार्थ्यांनी शाळेत प्रदर्शनही भरवली. यावेळी मुख्याध्यापक संजीव आहेर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राहुल वाघ, शिक्षण तज्ज्ञ राजेंद्र निकम यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचे कौतुक केले. गट शिक्षणाधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण वसावे, केंद्रप्रमुख राजेंद्र आहेर, विठेवाडीचे सरपंच नानाजी केदा पवार, उपसरपंच ईश्वर निकम व ग्रामपंचायत सदस्यांनी या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचे कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.